हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी प्रीती कोळपे स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज मी बनवणार आहे shevayachi kheer. तर मार्गशीर्ष चालू आहे आणि प्रत्येक गुरुवारी नैवेद्यासाठी काय बनवायचे हा प्रश्न पडतोच, त्यासाठी मी घेऊन येत आहे शेवयाचे kheer याची रेसिपी. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता व्हिडिओ कंटिन्यू करूयात. shevayachi kheer बनवण्यासाठी आपल्याला बारीकवाल्या शेवया घ्यायच्या आहेत, ज्या खिरीच्या भेटत्या त्या त्या तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये भेटू शकत्या. तर इथं विलायची मी बारीक करून घेतलेली आहे, चारोळी, काजू, बदाम आणि मनुके घेतले, दूध घेतलेलं आहे आणि तूप घेतलेलं आहे. साखर आपण जसं तुम्हाला गोड लागतं त्या प्रमाणानुसार टाकणार आहे, त्यामुळे मी साखर दा नाही दाखवली. तर ती आपण ज्यावेळेस टाकू त्यावेळेस तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार कमी जास्त करा. तर गॅसवर पातेलं तापत ठेवलेलं, त्यामध्ये थोडंसं तूप टाकून जे ड्रायफ्रूट्स घेतले ते व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहे. तुपाचंही प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर अशा प्रकारे ह्या घेतलेल्या शेवया आहे त्याही आपल्याला त्यातच परतून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर आपण परतून झाल्यानंतर त्यात दूध टाकून घेणार आहोत. तर मी एवढ्या शेवयाला अर्धा लिटर दूध टाकलेलं, तुम्हाला आणखीन पातळ हवी असेल तर तुम्ही आणखीन दूध टाकू शकता. मला थोडीशी घट्टच करायची होती त्यामुळे मी थोडंसं दूध टाकलं अर्धा लिटरच्या प्रमाणानुसार. तर अशा प्रकारे आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे आणि खूप कमी वेळात अशी बनवून तयार होते. बघू शकता, उकळी आल्यानंतर आपल्याला त्यात साखर टाकून घ्यायची आहे. तर मी दोन चमचे टाकून घेतलेले आहे, जे माझे मोठे आहे असे थोडेसे. तर दोन ते अडीच जसं लागेल तसं प्रमाणानुसार टाकून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपली kheer बनवून तयार आहे. खूप सुंदर आणि सोपी आहे करायला पण आणि एकदम मस्त लागते. बघू शकता अशा प्रकारे दिसते. तर अजूनही दूध टाकलं तरीही खूप छान, पण मला अशीच घट्ट बनवायची होती त्यामुळे मी थोडंसं दूध टाकलं. तर चला तर मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. Bye bye.